नमस्कार, स्टार भारत लाईव्ह एक्सप्रेसमध्ये विजय गोळे मी आपलं स्वागत करीत आहो. आणि आता बातमी आहे तेल्हारा शहरातून. तेल्हारा शहरातला बऱ्याच दिवसापासून रखडलेला घरकुलाचा प्रश्न आता सुटला आहे. त्यामुळे शहरात आनंदाची लाट पसरलेली आहे. स्थानिक तेल्हारा शहरातील मा लटियाल भवानी मंदिरात नुकत्याच पार पडलेल्या बैठकीमध्ये अकोट तेल्हारा मतदारसंघाचे आमदार प्रकाश भारसाकळे, खासदार अनुप धोत्रे व नगर परिषद तेल्हाराचे मुख्याधिकारी सतीश गावंडे यांच्या प्रयत्नातून घरकुलबाबत गुंठेवारीचा प्रश्न मार्गी लागला आहे. बऱ्याच वर्षापासून घरकुलबाबत रखडलेला हा प्रश्न आता सुटला असल्याचे सांगण्यात आले. असे असून माजी नगरसेवक सुनील राठोड यांनी केलेल्या सततच्या पाठपुराव्यामुळे हे यश मिळाले असल्याची चर्चा आहे. त्यामुळे शहरातील घरकुल लाभार्थ्यांमध्ये आनंदाची लाट पसरली आहे. सविस्तर वृत्त असे की तेल्हारा शहरातील मा लटियाल भवानी मंदिर येथे सोमवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी आमदार प्रकाश भारसाकळे यांनी शहरातील नागरिकांना गुंठेवारी, घरकुल, लाडली बहीण योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आदी विषयांवर मार्गदर्शन करून नागरिकांच्या समस्येवर चर्चा केली. या प्रसंगी घरकुलच्या प्रश्नावर प्रकाश भारसाकळे आमदार अकोट यांनी मुख्याधिकारी नगरपरिषद तेल्हारा यांना पंधरा दिवसात घरकुलाची ऑर्डर देण्याबाबत सूचना केल्या. त्यामध्ये गुंठेवारी लाभार्थी, शंभर रुपयाचा बॉन्ड असलेले मालमत्ताधारक लाभार्थी आदी अशा घरकुल लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ लवकरात लवकर देण्याच्या सूचना सुद्धा त्यांनी या प्रसंगी केल्या. तसेच शहरातील जुन्या चार वस्तीचे आरक्षणसुद्धा लवकरच वगळण्यात येईल हेही त्यांनी यावेळी बोलत असताना सांगितले. नगर परिषद तेल्हाराचे मुख्याधिकारी सतीश गावंडे यांनी माजी नगरसेवक सुनील राठोड सह आदी घरकुल सुनील राठोडसह आदींनी घरकुल संदर्भात केलेल्या आतापर्यंतच्या पाठपुराव्याचा सविस्तर वृत्तांत मांडला. तसेच ज्या नागरिकांचे नाव घरकुल यादीमध्ये आहे अशांनी लवकरात लवकर नगरपरिषदेमध्ये अर्ज करण्याचे सांगून पात्र लाभार्थ्यांना दिनांक पंधरा ऑगस्ट किंवा महिन्याच्या अंती घरकुलाचा आदेश देण्याची शाश्वती त्यांनी यावेळी बोलत असताना आपल्या भाषणातून नागरिकांना दिली. महिला बचत गटाचे अधिकारी शंतनू वक्ते यांनी महिलांना बचत गटाबाबत व शासनाद्वारे राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांबाबत सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमाला अकोट तेल्हारा मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्रकाश भारसाकळे, नगर परिषद तेल्हाराचे प्रशासक तथा मुख्याधिकारी सतीश गावंडे, महिला बचत गटाचे अधिकारी शंतनू वक्ते, भाजप शहर अध्यक्ष ओम सुईवाल, शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष प्रवीण वैष्णव, शहर अध्यक्ष अनिकेत ढवळे, माजी भाजप गटनेता नरेश आप्पा गंभीरे, रुपेश भाऊ राठी वाडी सरपंच, माजी नगरसेवक अनुप मार्के.